Hi guys, good morning. तर आजचा आहे तिसरा दिवस. आज आमची कसारा घाटाच्या खालची वस्ती आहे. तर आता वाजलेत पाच. सर्व पालखी तयार झाली, आमची पण आंघोळ बिंघोळ झालेली आहे. साडेपाचला इथून पालखी निघणार, चाय बी घेऊन सर्व. तर चला, ओम साईराम. सकाळी आता चहाची वेळ झालेली आहे. आता आपले माऊली चहा बनवत आहेत. मस्त अद्रकवाला चहा सकाळी सकाळी असतो आम्हाला. अर्धे माऊलींची तयारी चालू आहे. इकडे बघू शकता, रोजचा रोज गरम पाणी असतो. तर आजचा नाश्ता मिसळपाव आहे. सकाळी पाच वाजता कांदे कटिंग करायला घेतलेत. बघू शकता तुम्ही आपले माऊली. ही एक साईची सेवा आहे, दुसरं काहीच नाही. ओम साईराम. तर सकाळी सकाळी सेवा करताना आता आपल्याला पालखी भेटलेली आहे.
लई दिवसाच होत मनान, लई दिवसाच होत मनान, आज दिवस उगवला साई तुझे भेटीसाठी.
ओम साई. बघू शकता, आता पालखी गेली पुढे आणि आपली पाणी वाटायची सेवा चालू आहे. अर्धे माऊली मागून येतात आहेत. आणि आजचा पल्ला थोडा लांब लांब आहे. बाबा का ढाबा येथे आज दुपारी वस्ती आहे आणि मध्ये नाश्ता आहे. चला, तुम्हाला दाखवतो मध्ये नाश्त्याच्या वेळेला. ओम साईराम. पाणी माऊली, ओम साईराम. घ्या पाणी घ्या. ओम साईराम.
ओम साईराम. धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम माऊली, ओम साईराम. पाणी राम, पाणी, पाणी राम. पाणी घ्या माऊली, पाणी घ्या. सकाळ. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम माऊली, पाणी माऊली, पाणी. ओम साईराम. पाणी माऊली. ओम साईराम. ओम साईराम.
अशी तुमच्याकडून सेवा करावी.
ओम साईराम. ओम साईराम. घ्या पाणी घ्या माऊली, पाणी राम, पाणी राम. घ्या पाणी घ्या. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. घ्या पाणी घ्या. ओम साईराम. ओम साईराम. घ्या माऊली, पाणी घ्या माऊली. ओम साईराम. घ्या पाणी घ्या. ओम साईराम. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
तर आता नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि वृंदावन हॉटेल येथे नाश्त्याला पालखी थांबलेली आहे. बघू शकता तुम्ही, सर्व माऊली बसलेत, नाश्ता घेतलेला आहे अर्ध्याने. ओम साईराम. आजचा नाश्ता आहे मिसल पाव, एकदम कडक फरसाण आणि एकदम कडक, एकदम मिसल, एकदम तडका मारके. जगदीश मामा आपले. आणि तसंच लगे इकडे कांदा पण असतो, कांदा, लिंबू आणि पाव पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. ओम साईराम. हे आपले समीर माऊली पण आहे, बघू शकता तुम्ही. जोरदार नाश्ता चालू आहे सर्वांचा. ओम साई, ओम साई. बघू शकता ही मेंढर आपल्याकडे पहिला बघायला भेटायची, आता बघायला भेटत नाही. तर कसाराला आहे मी, कसाराला मेंढर बघू शकता सर्व. ओम साईराम. ए, चल. अजून या माऊली, या आमचं माऊली जरा थकल्यान, आता उसाचा रस पियाला आले नाही माऊली. ओम साईराम. हे पण माऊली आमचं थकल्यान, जरा उसाचा रस पितान जरा कूल होतात.
थोडा एनर्जी आम्हाला थोडीफार पाहिजे ना.
सर्व माऊली आराम करतात. आजचा पल्ला खूप लांब होता म्हणून. आणि एक माऊली आपला जितू माऊली, त्याच्या पायाला फोड आलेत बघा कसे. बाबाच्या कृपेने चालेल तो. परीक्षा आहे, परीक्षा आहे बा, परीक्षा घेतो. ओम साईराम. यो सोनापारचा गणेश आहे. दुपारच्या स्पॉटवर पालखी पोहोचलेली आहे. सर्व माऊली अर्धे आराम करतात. आताच आरती झाली ना, आता जेवणाची वेळ झालेली आहे. भात आहे, दाल, वांगा बटाटा, सोयाबीन चिल्ली, नल्ली नल्ली नल्ली. चला तर आता सर्व माऊली जेवण जेवण घेतील.
त्यांच्या टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करत आहे. ओम साईराम.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर दुपारी पालखी निघायची वेळ झालेली आहे. सर्वांचा चाय बी पिऊन झालेला. आता पालखी निघेल थोड्याच वेळात. आता इथून डायरेक्ट घाटनदेवीला वसते आमची. आता इथून पालखी निघालेली आहे डायरेक्ट दुपारी, डायरेक्ट रात्रीची वस्ती घाटनदेवी इथे जाईल पालखी. आता पालखी निघाली इथून कसारा घाटातून निघालेली आहे. तर वरती कसारा घाट चढून घाटनदेवी मंदिराची इथे वस्ती आहे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. बघू शकता तुम्ही सर्व माऊलींना ऍपल वाटप करणार आहे घाटामध्ये सर्वांना.
हा पेपर कुठले वेल्डिंग करायला दिलेलं आहे.
<laughs> घाटामध्ये ऍपल सर्व माऊलींना. घाटामध्ये आपले माऊली थकलेत तर माऊलींसाठी ज्यूस, लिचीचा ज्यूस आहे. बघूया सर्व माऊलींना एक एक लिचीचा ज्यूस आहे. घाटामध्ये थकलेत कसारा घाटामध्ये सर्व माऊली. ए स्ट्रॉ पण दे, स्ट्रॉ पण दे.
ए रुको रुको, दोन दोन काय केले दे रे इसको.
तर मग इथून दर्शन करू, पुढे जाणार. ओम साईराम. माऊली. बघू शकता तुम्ही घाटनदेवी, घाटनदेवी आहे. ओम साईराम. घाटनदेवीच्या इथे आरती चालू आहे.
साई माऊली माझ्या बाबांची पालखी शिर्डीला चालली. पालखी घेऊन निघालो पायी पालखीत साई माऊली. पालखी घेऊन निघालो पायी पालखीत साई माऊली. आई मला घाटन देवी दिसली, कसा रे घाटानु गो बैसली. आई मला घाटन देवी दिसली, कसा रे घाटानु गो बैसली. साई माऊली माझ्या बाबांची पालखी शिर्डीला चालली. साई माऊली माझ्या बाबांची पालखी शिर्डीला चालली. साईचे भेटीला. चंदनी पालखीला खांदा तो लावाला, चंदनी पालखीला खांदा तो लावाला. पायी पायी निघालो र निघालो र साईचे भेटीला. मी पायी पायी निघालो र निघालो र साईचे भेटीला. पायी पायी निघालो र निघालो र साईचे भेटीला. मी पायी पायी निघालो र निघालो र साईचे भेटीला. साई तुझी पालखी दरवर्षाची, मनाची साई भक्तांची, मनाची साई भक्तांची, मनाची साई भक्तांची. ओढ लागले बाबा मनाला आता भेटीला तुझ्या येवाची, भेटीला तुझ्या येवाची, भेटीला तुझ्या येवाची. बाबा तुझी पालुकी मिरवून गावाला, ना बाबा तुझी पालुकी.
मिरून गावाला पायी पायी निघालो र, निघालो र साईंच्या भेटीला. मी पायी पायी निघालो र, निघालो र साईंच्या भेटीला. पायी पायी निघालो र, निघालो र साईंच्या भेटीला. मी पायी पायी.
की पोहोचलो आता थोड्याच वेळात. तर राईस आज चायनीज आयटम आहे, राईस आणि मशरूम चिल्ली. कुक जयेश. पालखी आली आणि आरती चालू आहे. आजचा आमचा मेनू मशरूम चिल्ली आहे, मंचुरियन चिल्ली. हे आमचे कुक आलेले आहेत खास, तसेच आमचे बघू शकता. आणि फ्राय राईस पण आहे. हे आमचे माऊली आहेत, कुक आलेले आहेत. ओम साईराम. हे तुम्हाला ओळखे, हॉटेलवाले ओळखेच असेल तुम्ही यांना, तडकाचे मालक आमचे योगेश पाटील माऊली यांनी स्वीटसाठी आम्हाला खीर आणले. एक नंबर. ओम साईराम. आजचं जेवण आहे भाकरी, जिलेबी, veg fry rice, mushroom chilli आणि खीर.